सो नमस्कार मंडळी, मी प्रसाद सावंत पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आता हे मी दमनला दमनला फिरायला आलो आहे आपल्या मित्रांसोबत. बरेच दिवस कुठे बाहेर जायला मिळालं नव्हतं. गणपतीसाठी मी गावी गेलेलो, दोन वेळा गावी जाणं झालं, पण मित्रांसोबत एकही ट्रिप करती I think एक महिना झाला एकही ट्रिप झाली नव्हती. सो विचार केला एक ट्रिपसुद्धा होईल. लगातार आपले सॅटर्डे संडे असे दोन सुट्ट्या आल्या आहेत, तर कुठे जायचं कुठे जायचं विचार करता करता फायनली डिसाईड केलं की दमनला येऊया. आता आपण बीचवरती पोहोचलो आहे, पण इथपर्यंतचा प्रवास आमचा कसा झाला ते पहिलं तुम्ही पाहून घ्या. सगळे फिरायला निघालेत, पण नाश्ता येईपर्यंत सगळेच्या सगळे फोनवर बिझी आहेत. फोनने सगळ्यांची मारून ठेवली आहे.
असं वाईट बोलतो.
वाईट बघ, हा फोनवरती आहे, तो फोनवरती आहे, हा पण फोनवरती होता.
खाण्यापिण्यासाठी
जरा मित्र चार बसले आहेत तर गप्पा माराव्या, तर ते नाही.
तेच नाही अरे जली.
सो मी मागवलं आहे नाश्त्याला आलू पराठा. अक्षय ॲज युजल जगाच्या पाठीवर कुठेही गेला की वडा उसळ. चिन्मयने मागवलं मेदूवडा आणि इडली. आणि या माणसाने, ह्या माणसाला बघा, ह्या माणसाने त्यांना विचारलं स्पेशल काय आहे, त्यांनी सांगितलं डोसा. मग बोलला की मला वडा आणून द्या.
मला रेकमेंडेशन आवडले नाही.
बघा बघा. ठीक आहे, चला आता नाश्त्याला सुरुवात करूया.
A few moments later.
So friends, आता आपण क्रॉस करत आहोत गुजरात बॉर्डर, म्हणजे आपण महाराष्ट्र बॉर्डर क्रॉस करून आणि फायनली आपण गुजरातमध्ये एंटर करणार आहोत. आणि इथून अराउंड एक फोर्टी फाय किलोमीटर्स असेल दमन, आणि मग एक तासाभरात दमनला. रस्ता खूप चांगला आहे आतापर्यंत, म्हणजे असा जास्त खराब असा रस्ता भेटला नाही. एक दोन छोटे मोठे पॅच आहेत जिथे थोडा रस्त्याला खड्डे पडलेत, पण बाकी एक नंबर रस्ता आहे. कंटिन्युअस सेवन्टी एटीच्या स्पीडने गाडी चालली आपली. सो आता मी डायरेक्टली तुम्हाला जाऊन दमनला भेटतो.
सो फ्रेंड्स, आम्ही फायनली दमनमध्ये पोहोचलो आहे. इथे हॉटेल तानिया म्हणून आम्ही एक आहे, तिथे रूम्स घेतलेत. पहिले तुम्हाला हॉटेलची लॉबी दाखवते. फर्स्ट फ्लोअरवर आमचं रूम आहे. ही हॉटेलची लॉबी आहे अँड या कॉर्नरला आपला रूम आहे, room number one one nine. या बाजूला कन्स्ट्रक्शन चालू आहे. इकडे मेन एंट्रन्स आहे हॉटेलचा. सो आम्ही एकच रूम घेतला ज्याच्यामध्ये आम्ही चौघजण स्टे करू शकतो असा हा रूम आहे. एक डबल बेड आणि एक सिंगल बेड आणि एक आम्हाला ते बेड देतील एक्स्ट्रा झोपण्यासाठी. इथे वॉशरूम आहे, एक मोठा मिरर दिला आहे, या बाजूला एक कबर्ड आहे, टी व्ही, सर्व ॲम्युनिटीज त्यांनी दिलेल्या आहेत. इथे टॉवेल्स पडले आहेत, इथे कॉम्प्लिमेंटरी वॉटर आणि स्नॅक्स पडले आहेत. त्यानंतर समोर एक विंडो आहे मोठी, समोरच्या साईडला दुसरं एक हॉटेल आहे आणि इथे आपला मित्र नीरज. ए सी रूम आहे, वरती छत पण बघू शकता. एकदम स्पेशियस असा रूम आहे, चौघजण आरामात इथे स्टे करू शकतो. सो आता मी इथे थोडासा फ्रेश होतो आणि त्यानंतर आम्ही बाहेर फिरायला निघू. तर मित्रांनो, आता आपण रूममधनं बाहेर पडलो, आता चाललो आहे. लंच करणं बाकी आहे. दुपारचे तीन वाजून गेलेत. लंच आम्ही केला नव्हता, डायरेक्ट म्हटलं की रूमवरती जाऊया आणि नंतर फ्रेश वगैरे होऊन परत बाहेर पडूया. आणि पाऊस पण पडत होता, तो पाऊस थांबेपर्यंत आम्ही थांबलो. आता पुन्हा एकदा निघालो आहे, आता पुन्हा एकदा निघालो आहे. आपले मित्र पण आलेत. चला तर मग जाऊया, बघूया दमनचा बीच कसा आहे. आणि पहिलं त्याच्या आधी लंच करूया, त्याच्या आधी. चला तर मग निघूया आता फटाफट.
सो फ्रेंड्स, आता हॉटेल गार्डन रेस्टॉरंट, बरोबर आहे ना नाव? हॉटेल बीच गार्डन आहे, त्याचा रेस्टॉरंटमध्ये आम्ही जेवायला आलो आहे. अँड पाठी आपलं बीच आहे आणि खूप जोरात हवा सुटले इकडे. पाऊस आता थांबलाय, सकाळपासून कंटिन्यू पाऊस पडत होता, आता पावसाने आराम घेतलाय. सो म्हटलं जेवण करूया आणि त्यानंतर आपण थोडंसं बीचवरती फिरायला जाऊया. इथे आपले नीरज, चिन्मय अँड आपला अक्षय निकम. तो जेवण नॉनव्हेजच ऑर्डर केलं आहे. बाकी दमनमध्ये अजून काय काय धमाल मस्ती करायची ती बाकी आहे. पहिलं लंच करून घेऊ. तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत मोती दमन फोर्टमध्ये. या फोर्टचा व्हिडिओ जो आहे तो मी आधीच बनवलेला आहे, त्याची लिंक मी तुम्हाला आय बटनमध्ये देईन. इथे कोणते कोणते प्लेसेस बघायला आहेत त्याबद्दलची सर्व माहिती तुम्हाला तिथे मिळेल. आता मित्रांसोबत हा फोर्ट पुन्हा एकदा बघायला आलो. सो इथे थोडं एक्झिबिशन वगैरे टाईप चालू आहे आणि इकडचं आर्किटेक्चर तुम्हाला दाखवतो आज मी. हे बघा, इथे एक वॉल आहे ज्याच्यावरही खूप छान असे चित्र काढलेले आहेत. घरांची रचना बघा, इकडच्या खिडक्यांची रचना बघा. फोर्टमध्ये जर तुम्ही पाहिलात तर आतमध्ये असेच गव्हर्नमेंट ऑफिसेस वगैरे आहेत आणि थोडा रेसिडेन्शियल एरिया पण आहे मध्ये मध्ये. हे इथे गव्हर्नमेंट हाऊस आहे दमनचं. समोर एक्झिट गेट आहे दुसरा.
मुख्य गोष्टी म्हणजे इथे आतमध्ये असलेल्या वेगवेगळ्या बिल्डिंग्स बघण्यालायक आहेत. इथे सुद्धा एका बिल्डिंगचं कन्स्ट्रक्शन चालू आहे. या बाजूला सुद्धा लाईट हाऊस, लाईट हाऊस वरतून इकडेच जावं लागणार.
कुठून एंटर?
इथे कोण येत नाही वाटतं आता. हा बघ काळ्या रेती रेतीचा बीच,
तोच आहे आपला.
तो वेगळा आहे. इकडचं व्हाईट हाऊस बघ, गव्हर्नमेंट बिल्डिंग हीच असणार. Light house. तर मित्रांनो, आता आपण पाठीमागे बघताय माझ्या तुम्ही, ते आहे जुनंवालं लाईट हाऊस, जे हा फोर्ट जेव्हा बांधला गेला त्या काळात बांधलेलं आहे. याबद्दल काही माहिती हवी असेल तर व्हिडिओची लिंक आपल्या आय बटनमध्ये आहेच, त्याच्यावर जाऊन तुम्ही वाचू शकता. अँड हा आहे नवीनवाला लाईट हाऊस. समोर आहे बीच आणि इथलं बीच तुम्ही नोटीस केलं असेल तर ब्लॅक सँड आहे इकडे. आणि हा जुनावाला लाईट हाऊस, हा सध्या बंद आहे, हा सध्या वापरामध्ये आहे. हा अत्याधुनिकरित्या बनवलेला आहे हा जुनावाला. अँड त्या तिथे आपल्या देशाचा झेंडा जो आहे तो फडकतो आहे. सो फोर्टवर फार जास्त काही गोष्टी बघण्यासारख्या नाही, ज्या काही आहेत त्या मी आता मित्रांना दाखवतोय, स्वतः बघतोय. आणि तुम्हाला जर बघायचे असेल, त्याच्याबद्दल माहिती हवी असेल तर तर व्हिडिओची लिंक जी आहे ती आय बटनमध्ये आहे. तर मित्रांनो, आता इथे एक भुलभुलैया टाईप बनवले फोर्ट मेज म्हणून, जाऊया आतमध्ये. झाडांपासून बनवलेलं आहे, जास्त मोठं नाही आहे, छोटंसंच आहे. इथे हा किल्ल्याची तटबंदी आहे या साईडला.
मित्रांनो, कुठे गेलात? ए बाळांनो, अरे बाहेर नाही पडायचं, ए बाहेर नाही पडायचं, हे चुकीचं आहे. बाहेर बाहेर नसतं पडायचं.
नसताना नाही दादा.
हा मग इकडनं ये ना, असं कसं? फक्त सांभाळून पाय सटकतायत.
तेरी आंखें भूल भुलैया, बातें हो भूल भुलैया,
जरा त्यांनी बनवलंय बुलबुले, त्याचे पैसे तर वसूल करू दे.
तेरे सपनों के गलियों में इकडून.
तिकडे बंद आहे,
आम्ही इकडे बंद आहे, तिकडे पडायचं.
ठीक, तिकडे बंद, तिकडे बंद आहे. नाही चालू आहे. नाही नाही, मी कॅमेऱ्यात बघून चालतोय ना रे, समोर बघून नाही चालत आहे. ए विहीर लागली, विहीर लागली, पाणी काढूया. खरंच विहीर आहे? पडला का रे? हे मला वाटलं विहीर आहे, बघ कचरा निघाला. हे छोटू भेटला, छोटू भेटला, सोटू भेटला, सोटू. भाई केवढं मोठं आहे हनुमान. संपला.
तू मेरी मदहोशी.
तकिशीस कासलमध्ये आलो, तकिशीस कॅसलमध्ये. बाहेर पडल्यावर आपण मेन फोर्टवरती जाणार.
This is the
तो बघ गेला. हे ये आता इकडे बाहेर आहे, तिकडे राहा. ए ए हळू हळू.
याचा रस्ता दाखव कोणतरी.
मजा आली <laughs> फिरायला. तो हरवला. आला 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 आला.
ते घसरायला होतं.
हा, इथे सावकाश आहे.
इसको भी तो
सो आपला फोर्ट जो आहे तो पूर्ण बघून झालाय. आता आपण गाडी एंट्रन्सच्या जवळच पार्क केलेली.
एक नदी दो चार किनारा.
एंट्रन्सला तुम्ही बघाल तर रंगीबेरंगी घरं आहेत.
छत्री में क्या ठंडा
तिथे पुढे तुम्हाला मगाशी दाखवलं तशा छत्र्या लावलेल्या आहेत.
छत्री में एक छत्री के
एक वेगळाच ॲम्बियन्स इथे क्रिएट केला गेला आहे. अँड इथे ही बॉर्न इन दमन
नाव कुठं गेलं?
या इथे छत्र्या लावलेल्या आहेत सर्व रंगीबेरंगी.
त्याने किती काय एकदा बघितलं
हा,
बापूने जाऊ घ्या परदेस.
आणि इथे ही कलरफुल घरं.
नाही तुझ्या.
या बाजूला चर्च आहे.
A few moments later.
लावा इथेच गाडी. ओटी पण लागली समोर.
समोर समोर लावूया.
ही काय इथेच
हां, लावूया स्विफ्टच्या बाजूला. हम्म, पाठी गेलं.
कोण पाठी गेला?
आणि आणि रे
हा, तर मित्रांनो, हा जो पाहत आहात तुम्ही तो आहे देवका बीच दमनचा. आताच आम्ही मोती दमन फोर्टला जाऊन आलो. नानी दमन फोर्ट जो आहे तो बंद झाला आम्ही जाईपर्यंत. मे बी कदाचित तिथे बॅरिकेड्स होते, म्हणजे कदाचित तो बंदच ठेवला असेल. तर तो फोर्ट बंद असल्यामुळे फक्त मोती दमन फोर्टला गेलो आणि त्यानंतर आम्ही आलो आहोत इथे देवका बीच जवळ. हा बीच आमच्या रूमपासून फारच जवळ होता. म्हणजे ही जी पाठीमागे जो रस्ता गेला त्याच्या पलीकडे अजून एक पॅरलल रस्ता आहे, त्या रस्त्याला आम्ही रूम घेतलाय. थोडा पुढे आहे इकडनं, बट म्हटलं की रूमच्या जवळच आपण बीचवरती जाऊया. अँड सकाळी आलो तेव्हा खूप जास्त पाऊस होता आणि भरती जी आहे ना ती पाठी जी वॉल दिसते तर त्या वॉलपर्यंत पाणी होतं. तर त्यामुळे आम्ही बीचवर आलो नाही. पाऊस पण खूप जास्त जोरात होता. मग जेव्हा लंच करून आम्ही निघालो तेव्हा पावसाने पूर्ण विश्रांती केली आणि आम्हाला फिरायला पूर्णपणे वेळ दिलाय. त्या तिकडे माझे मित्र उभे आहेत. पाठीमागे तुम्हाला लाईट्स वगैरे दिसत असेल, थोडा झूम करण्याचा प्रयत्न करतो. म्हणजे तुम्हाला वाटेल की फक्त महाराष्ट्रामध्येच गणपती बाप्पाच्या मिरवणुका आपल्याला भेटतात, पण नाही. इथे बघा, ह्या सर्व मिरवणुका आहेत गणपती बाप्पाच्या विसर्जनाच्या मिरवणुका. आज आहे अनंत चतुर्दशी, तर ह्या सर्व मिरवणुकीच्या गाड्या आहेत. तिकडे तिकडे पण आहेत काही. रस्त्यात बऱ्याच ठिकाणी आम्हाला लागल्या. सो बऱ्याच मिरवणुका निघाल्या आहेत. बहुतेक गणपती आहेत जे घरगुती गणपती आहेत आणि ट्रॅक्टरवरती मिरवणुका आहे, डीजे लावले आहेत. सो खूप म्हणजे खूप धमाल करतात इकडची लोक पण गणपती विसर्जनाची. ते बघून म्हणजे असं असं होमली फील झालं की आपण महाराष्ट्राच्या बाहेर आलोय, पण महाराष्ट्राचा फील इथे भेटला मला. आणि गणपतीच्या मूर्त्या त्या सुद्धा अतिशय सुरेख आहेत. मे बी तिकडे पुढे त्या साईडला तिकडे एकदम तर तिकडे विसर्जन वगैरे होत असेल, कारण की बहुतेक मिरवणूक आहेत त्या त्या साईडला गेल्यात.
लोक
तर आपले मित्र इथे उभे आहेत. अक्षय काहीतरी सांगत होतास मला, सांग पुन्हा एकदा. कसला टॅग दिला मला?
इन्फ्लुएन्सर.
इन्फ्लुएन्सरचा टॅग देतोय. Thank you, thank you so much.
तुला बघून तो पण व्हिडिओ.
नाही, एवढा इन्फ्लुएन्स होऊ नको मित्र, वाहून गेलास तर परत.
तू काय काय
इथे आमच्यापैकी फक्त अक्षयला पोहायला येतं.
हा पण गिव्हअप करतो.
<laughs>
काय झालं घेऊन?
हा तर या पाण्यात पण गिव्हअप करेल.
हा, इथे पडला तरी गिव्हअप करेल. बाय the way, climate आणि हा बीच याबद्दल काय म्हणणं आहे तुम्हा लोकांचं? सुरुवात चिन्मयपासून करूया.
छान आहे एकदम. मगाशी अजून मस्त होतं, आता ओटी लागली आहे तर थोडं दगड दिसतात, नाही तर पाणी पूर्ण तिथपर्यंत होतं. इकडे शिड्या आहेत ना तिथपर्यंत.
A day in my life.
त्यानंतर आता नीरजला विचारूया. नीरज, काय म्हणणं आहे तुझं
कसं बघ?
बीच बद्दल? कसा वाटतोय बीच?
अरे खूप सुंदर बीच आहे.
क्लायमेट कसं वाटतंय?
एक नंबर क्लायमेट आहे भाई.
हा भाई, काय माहित आहे.
अजून चांगल्या क्लायमेटमध्ये येऊ नाही शकलो असतो आपण, म्हणून सगळ्यात चांगला क्लायमेट आहे.
हा, ऊन नाहीये, पाऊस पण थांबलाय, हवा एकदम थंडगार आहे. सो अक्षय, आता तू सांग.
मस्त आहे भाई, मस्त आहे.
थोडं मोठ्याने बोललात ना तर आवाज पण येईल कॅमेरापर्यंत.
वॉइस ओव्हर दे, मस्त आहे एकदम.
मी तुझा व्हॉइस ओव्हर कसा देणार मित्रा? ए आयचा व्हॉइस द्यावा लागेल याच्यासाठी स्पेशल.
हा, त्याच्यासाठी तर घरी बोलवणार.
देत नाही, ह्याचा व्हॉइस ओव्हर देण्यासाठी याला घरी बोलायचं.
एक दिवस काढून घरी ये.
हा हुशार माणूस आहे. आणि गर्दी पण जास्त नाही आहे, फक्त तिकडे विसर्जन चालू आहे तिकडेच गर्दी दिसते. बाकी इथे तुरळक लोक आहेत, फार जास्त कोणी आले नाही. पावसाळ्याचा सीझन असेल त्यामुळे इथे बीचवर जास्त लोक येत नसतील म्हणा.
एकदम डिसेंट,
आणि त्या साईडला हे दमनचं सिटी, दमन सिटी. हा बोल, काय बोलतो चिन्मय?
एकदम डिसेंट महाराष्ट्रीयन क्राऊड आहे, पण ज्या लेवलमध्ये सगळे एन्जॉय करतात ना, जसं मिरवणूक पण आहे किंवा विसर्जन आहे किंवा त्यांची घरं आहेत सगळी कलरफुल, म्हणजे असं कुठे कमी नाही सोडत, फुल एन्जॉय करतात, असं वाटत नाही.
मला तसं एकदम होमली फील झालं, म्हणजे असं अरे महाराष्ट्रात परत एवढ्या गणपतीच्या विसर्जनाच्या मिरवणुका इथे निघाल्या आहेत.
हा
बघा, गिरगाव चौपाटीवर विसर्जन चालू आहे तसंच वाटतंय. पाठीमागे डीजेचा आवाज आहे का? आणि खूप मस्त क्लायमेट आहे, मला तर खूप मजा येते. क्लायमेटमध्ये एकदम थंड हवा आहे, त्याच्यामुळे असं ना बोलतात ना एक फ्रेश फ्रेश वातावरण आहे इकडे. म्हणजे आजूबाजूला तुम्हाला दिसत असेल फार थोडी घर आहेत, पण निसर्गाच्या एकदम सानिध्यात ना खूप छान वाटतंय. सो भेटतो तुम्हाला थोड्या वेळात. नाच इथे चिन्मय, हात बाहेर काढ दोन्ही नाच.
भाई, व्हिडिओ काढ. भाई, तू सीट तर पुढे घे.
अरे परत झाला, मला वाटलं उतरलास खाली.
मोठा आहे गणपती बाप्पा.
बावीस फूट वगैरे आहे.
The next day.
तर मित्रांनो, आता आपण निघतोय इकडनं अं, दमनवरनं. आपला स्टे होता आजचा तो झालेला आहे. वाजले किती आता? Ten thirty seven.
दहा चाळीस.
So ten thirty seven झाल्यात. आता इकडनं मुंबई आपल्याला दाखवत आहे, म्हणजे आमचं घर आहे ते दाखवत आहे एक अराउंड सहा तास. सो बघूया आपण किती वेळ लागतो ते. आणि आत्ताच जे आहेत आपल्याला जे अपडेट्स येतात म्युन्सिपाल्टीकडनं, तर मोबाईलवर त्याचा अपडेट आला आहे की मुंबईमध्ये मुसळधार पाऊस पडतोय. अँड सध्या इथे गुजरातमध्ये सुद्धा मुसळधार पावसाला सकाळपासून सुरुवात झाली आहे. सो बघूया जर्नी कशी होते ती. अँड या व्हिडिओला मी इथे नाही थांबत, आपण घरी पोचलो ना त्या व्हिडिओची सांगता मी करतो आणि भेटतो तुम्हाला थोड्या वेळाने. तर मित्रांनो, फायनली आपली गाडी जी आहे तिथे पार्क केली आहे पाठीमागे. अँड आता या नोटवरती मी या व्हिडिओला इथे थांबवतो. मी प्रसाद सावंत तुमची रजा घेतो. सोबत आहेत धीरज, अक्षय आणि चिन्मय. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye, take care and ride safe.
Jai Hind, Jai Maharashtra.